नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहमदनगर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध मॉल राजपाल घेऊन आले आहेत 30% ते 70% पर्यंत भव्य डिस्काउंट व भव्य सेल, तसेच आकर्षक खरेदीवर आकर्षक गिफ्ट. आला रे आला, राजपाल सेल आला. त्वरा करा, त्वरा करा आणि आपण सर्व चला, आपली खरेदी फक्त राजपालमध्येच करा. राजपाल सेल, अहमदनगर, संगमनेर, नारायणगाव या ठिकाणी येऊन आपली खरेदी करा व मिळवा आकर्षक बक्षिसे. तर या संधीचा ग्राहकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. संपर्कासाठी संगमनेर 02425222226, अहमदनगर 0241 2999299, नारायणगाव 02132 242132.
दत्तात्रय काळे यांना राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. श्री बाबीर विद्यालय रुईचे वरिष्ठ लिपिक दत्तात्रय कुंडलिक काळे यांना शिवसमर्थ प्रतिष्ठान पुणे यांच्यातर्फे राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पुणे येथे निळू फुले सभागृह, राष्ट्रसेवा दल, साने गुरुजी स्मारक, पर्वती पायथा, सिंहगड रोड या ठिकाणी हा पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार रवींद्र धंगेकर, प्रशांत कदम, माननीय स्थायी समिती अध्यक्ष अश्विनीताई कदम, सोपान चव्हाण, तसेच राज्य शिक्षकेतर संघटनेचे राज्य सरकार्यवाह शिवाजीराव खांडेकर वरील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दत्तात्रय काळे हे गेली 29 वर्ष श्री बाबीर विद्यालयात वरिष्ठ लिपिक या पदावर कार्यरत आहेत आणि ते गेली 10 वर्षांपासून शिक्षकेतर संघटनेचे तालुका अध्यक्ष पदावर कार्यरत असून त्यांनी अनेक शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा केला आहे आणि त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना वरील पुरस्कार देण्यात आला आहे. या निवडीबद्दल संस्थेचे ज्येष्ठ संचालक विजयसिंह आत्माराम पाटील, विद्यालयाचे अध्यक्ष अमरसिंह पाटील, सरपंच नैना अमरसिंह पाटील, उपाध्यक्ष उदयसिंह पाटील, सचिव विश्वजित करे, पोलीस पाटील अजितसिंह पाटील, संस्थेचे सर्व विश्वस्त मंडळ, विद्यालयाचे मुख्याध्यापक जगन्नाथ पाटील, आप्पासो डोंबाळे, संजय भगत, ज्ञानदेव पिसे तसेच इंदापूर तालुका शिक्षकेतर संघटना यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार देण्यात आला. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही देण्यात आल्या. पुणे जिल्हा प्रतिनिधी संतोष भरणे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.